सुट्टी सुट्टी.
चालू दे खांबापासून, त्यांना काय बघायचं ते बघू दे.
ना.
सका कुठे साहेब? चल बाबा बाबा हे, हे. हा?
हे लय गरम आहे बाबा. अल्ला माणसाला ओढीत नेतोय. मागासारखा मागासारखा जरा तुम्ही.
जा. हा. जा, जा. बघा सर.
मातळलंय बाबूराव, ते कामाला झोपलेलं नाही, त्याच्यामुळे जास्तच मातळलंय. हा, क्लिअर कट नाही, पुन्हा नंतर झोपले होते ना. नाही नाही, घाबरू नका. नाही धावायचं नाही, त्यांच्या डोक्यात येत नाही धावायचं. गेला ठेप्याला गेला. येऊ द्या याला, येऊ द्या. बरोबर ठेप्याला जाऊन हवा का येऊ बी बघा कसा आला इकडे बघा.
ही मित्रांनो काल खरेदी झालेली आहे आणि हे बाबा थाप मारत आहेत. थापीमधला आवाज मुद्दाम म्यूट केलेला आहे, कारण की बैल मोठ्या किमतीची होती आणि मोठी थाप होती, त्याच्यामुळं आवाज म्यूट केलेला आहे. ज्याला कोणालाही खरेदी करायची असेल, आमच्या दोघांच्याही नंबरवरती चालू आहेत स्क्रीनवर, तुम्ही डायरेक्ट कॉन्टॅक्ट करू शकता आम्हाला ही बैलजोड खरेदी करण्यासाठी. हे पाहताय, हे आहेत सर, त्यांचे ते बैल आहेत. वकील साहेब लातूरला असतात आणि छानपैकी असे त्यांनी बोलले, असा शब्द दिला मला, तुम्हालाच बैल देऊ, आणि नंतर देखील मलाच बैल त्यांनी दिलेले आहेत. कारण की मला बोललेच होते ते, बैल तुमच्याशिवाय दुसऱ्या कोणाला देणार नाही, सध्या माझं शेतीतलं काम चालू आहे, परत मी पळापळ कुठं करू, त्यामुळं त्या टायमाला आपल्याला बैल नव्हते दिले. बैल आज किंवा उद्या येतीलच. तसा मी दुसरा व्हिडिओ लगेच अपलोड करीन जर बैल आले तर, पण बैल फिक्स येणार आहेत मित्रांनो. आणि मंगळवारी तर 100% आपल्या हिरापूर बाजारामध्ये तुम्हाला पाहायला मिळणार आहे. दोघांपैकी आम्हाला कुणालाही कॉन्टॅक्ट करू शकता तुम्ही, बाबुराव कवटेकरला करा किंवा मला करा, दोघांपैकी कुणालाही कॉन्टॅक्ट खरेदीसाठी करू शकता. चला, धन्यवाद.